नाव घेते सात जन्मासाठी.
वा, जोरदार टाळ्या. पुढच्या ताई.
नमस्कार, मी राणी राजू पाखरे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, राजूंचं नाव घेते पांडुरंगाच्या भक्तीने.
थांबा, काय झालं? त्यांना समोर नाही राहायचं. ओके, एक काम करूया, पडदा काढून घेऊ का? समोर ना हा. नंबर आहे 1. बघितलं, कोण नाही कोणचं डाळ भात लोणचं. आता मारा मिठी. हा बाद दोघं चला. ओल्याबरोबर सुक्या झाला, सॉरी, सुक्या बरोबर ओल्या झाला. हा, एक म्हटल्यानंतर एकच राहायचं. ओके, आलं लक्षात? चला म्युझिक. ओके, या 10ही ताई पुढच्या टॉप 10 राऊंड मध्ये जाते. आपण सन्मानपूर्वक आसनस्थ होऊन यायचंय. जोपर्यंत वेंगुर्ले क्वीन संपत नाही तोपर्यंत तुम्हाला थांबायचं, एवढं लक्षात ठेवा. घरी फोन करून सांगा आम्ही येऊचो ना, काय असं तर खाऊन घ्यावा आणि भांडी घासून निघाल घ्यावा. आता मीच, हा, आता मीच चालू होणार. चला. कोणी आता हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून गाडी भारी पटून मारून आलो या. आता उद्या परत नाही. नंबर आहे 5. थांबा थांबा, 5 5.
अहो, तुम्ही चार असत ना, थांबा. 4 4 8, 4 3 12. तुम्हाला कोणच नाही भेटलं? असं कसं अन्याय केला तुम्ही त्यांच्यावर? या, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शेवटी ताई, खेळ म्हटल्यानंतर हार आणि जीत या दोन्ही गोष्टी असतात. सो आपण सन्मानपूर्वक तुम्हाला मी मानाची पांढरी खुर्ची देतोय. ताईंना मस्त एक मानाची खुर्ची द्या. चला, परत म्युझिक. 1, 2, 3, स्टार्ट. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. काय काळजी करू नका, मी तुम्हाला सांभाळून ठेवते, कारण मला रात्री 2 वाजेपर्यंत तुम्ही पाहिजे. कसे ते सांगतो तुम्हाला. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. अरे, किती मी ऍड केलं. बास झालं ताई, चला. अजून तुम्ही पण. ओके, दोन्ही ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण. त्यांना भेटवस्तू देण्याची विनंती. गौरेश, बक्षीस वेळी पैठणीचं गाणं प्लेन ठेवून. ताई सरका, सगळ्यांनी सरका. पुढच्या ताई या. 5 5 10, 4 14 आणि 3. तुम्ही हा, चला, हात पुढे करा, हात पुढे करा. ट्राय. इन, आउट. एकदम कृती करायची. In, out, in, out, out. Try, try. चला घ्या, आता घ्या. आता जो चुकेल तो बाद. In, out, in, out, in, out, in, out. ताई, एकदम कृती करायची, लेट नाही. In, out, in, out, out. ताई बा, चला परत एकदा. In, out, in. ताई, जर लेट कृती झाली तर तुम्ही बाद होणार. In, out, in. ताई बाद. लेट ऍक्शन होती तुमची. ताईला भेटवस्तू द्यायची आहे. तुमचं नाव, तुमचं काय?
अश्विनी आनंद बागायतकर.
अश्विनी बागायतकर. दुसरं नाव आहे अश्विनी बागायतकर. सर, त्याच्यासमोर गुण घालायचे का? ते मग जागा. तिसरं नाव? राणी पाखरे. चौथं नाव स्नेहा सावंत. चौथं नाव स्नेहा सावंत. आणि पाचवं नाव?
रिया केरकर.
पाचवं नाव रिया केरकर. या पाचही ताईंसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या देऊया. आता तुम्हाला ज्या क्रमवारीनं म्युझिक चालू नको, म्युझिक नको. ही चांगली आहे. नाही, ही भारी होती.
त्याच्याच बाजू असेल.
हीच भारी आहे. जोपर्यंत मी थांबा बोलत नाही तोपर्यंत खेळ चालू राहणार. हा. जोरात आहे. हो. हो. कुठे हा? शिट्टी पण मारते वा. हा? हा? माझं म्हणतो खूप बघा, त्यांच्याकडे नाही गेले. थांबा. अहो, फुगा आहे तो, बासरी नाही वाजवायला. जोरात. बघूया, बघूया. अरे वा. जोरदार टाळ्या. अरे वा. वा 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 वा. Stop, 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 stop. सगळ्यांना समान वेळ मिळाली. एक, दोन, तीन, चार, पाच, 25 गुण. पुढच्या ताई.
एक, वा, प्रामाणिक खेळ. दोन, जोरदार टाळ्या दिल्या पाहिजे. तीन, चार, त्या दोघांनी चिटिंग केली मात्र. पाच, 25. आता साऊंड. गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी शर्ट टॅटून गोंधलं. आता उतावीळ झालो, गुडघ्या बाशिंग बांधलं. नाही, असू दे, असू दे, जाऊ दे, चला. किती उचललात खरं सांगा. माझी शपथ, माझी शपथ. तीनच त्यांच्याने उचलले, असू दे, तीनच. ओके, हे बघा, हा सुटलेला आहे, हा बाजूला करा. चला, बॅकग्राऊंड म्युझिक स्पेशल. मोजूया शेंड्या. या पाचही बाळांसाठी एकदा झोप. बिचारा तर झोपेत उठून आणला बघा तुम्ही. ए बाळा, झोप येते तुला? नाही ना? मग झोपतो का? त्याला मस्त मॉलिश वाटलं. अरे वा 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 वा, मस्त मस्त, वा वा वा, अजून अजून अजून. समोर समोर बघा, तो दादा बघ फोटो काढतोय. चला, पहिल्या ताई किती?
ಒಂದು, ಮೂರು, ನಾಲ್ಕು, ಐದು, ಒಂಬತ್ತು. म्हणजे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. पहिल्या ताईंना लिहा 10 गुण. पहिल्या ताईंना 10 गुण. सानवी गावडे. क्रमवारीनच लिहून घ्या, म्हणजे त्याच्यात प्लस करायचं एकूण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14. तीन मायनस. तीन त्यांनी एकाच वेळी उचलले, त्यामुळे आपण दोन मायनस करूया. किती मोजले मी? 13. 12 घाला, चला, 12 लावा, 12. म्हणजे मोजून पण मोकळे झाले. थांबा, थांबा, मी गडबड करू नका, थांबा. अहो, गडबड करू नका, थांबा. एक, दोन, तीन, चार. बघा, एक मिनिट बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13. हा, तिकडे आहे ना? ओके, 14. 12 लिहा. ताई, मी सांगितलं होतं एका वेळी एकच उचलायचं आहे. तुम्ही चुकी केला, त्यामुळे तुम्हाला झिरो पण गुण मिळू शकतात, पण तरी सुद्धा मी समजून 12 देतो. 12 लिहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हम साथ साथ चल. तिसऱ्या ताईंना लिहाय 7 गुण. गोड गोचिरी लाज लाजरी. मी जेवण इकडे कुठे घरी लगेच ताटात. Head, shoulder, knee and shoulder. Head, shoulder, knee and ball. काय पाठिंबो. Sorry. Knee, head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, shoulder. Shoulder. You know shoulder? चलो. Head, shoulder, knee and toe. And eyes. And ear. And mouth. And nose. लाजलं बिचारा. Head, shoulder, knee and ball. चला. हा, पुढे. एक, दोन.
चला, बस.
ताई, तुम्ही माझ्यावर अजिबात रागवू नका. हा, फक्त विनोदासाठी मी बोलतोय. आणि मगाशी तुम्ही म्हटलं होतं ना की दोरीच्या बाहेर, हा पुढे, हा ओके. मिळते मिळते पैठणी. कृपया मान्यवरांनी स्टेजवरती यायचंय.